पुरातन काळापासूनच कवडी ही लक्ष्मीदायक मानली गेली आहे आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला 11 कवड्यांचा एक छोटासा उपाय करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. कोणता आहे तो उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, कवड्या या आपल्याकडेच नाही तर परदेशात सुद्धा धनदायक मानल्या गेलेल्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्यांचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो. कवड्या पांढऱ्या, तपकिरी, पिवळ्या अशा वेगवेगळ्या रंगांच्या असतात. यांना देवी लक्ष्मीचंच रूप मानलं गेलं आहे. या समुद्रातून प्राप्त होतात. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कवड्या वापरून धनवान होऊ शकता. करायचंय काय? देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुढीपाडवा पूजन करताना 11 कवड्यांची देखील पूजा करा. म्हणजे सकाळी देवपूजा झाली की तुम्ही गुढी उभाराल, त्यावेळी गुढीची पूजा करताना 11 कवड्यांची सुद्धा पूजा करा. या कवड्या पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा. असं केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात भरभराट येते. त्याबरोबर तुमचे प्रामाणिक कष्टही करत राहायचे आहेत, कारण माता लक्ष्मी सुद्धा त्याच लोकांवर प्रसन्न होते जे कष्ट करतात. पण बऱ्याचदा कष्ट करूनही आपल्या मेहनतीला फळ मिळत नाही, कारण आपल्या कुंडलीत ग्रहदोष असतात किंवा घरात काही वास्तुदोष असतात. अशा सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी असे उपाय फायदेशीर ठरतात. आणखीन एक उपाय म्हणजे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदावी म्हणून गुढीपाडव्याला आपल्या घराच्या मुख्य दारावर 11 कवड्या लाल कपड्यात बांधून लटकवा. असं केल्याने सुद्धा घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या वाईट दृष्टीपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी गुढीपाडव्याला एक पिवळ्या रंगाची कवडी आपल्या गळ्यात ताबीज म्हणून घाला. असं केल्याने सुद्धा वाईट दृष्ट निघून जाते. मित्रांनो, तुमचा व्यवसाय असेल तर तो सुरळीत चालावा यासाठी गल्ल्यात एखादी तरी कवडी असावी. निश्चितच तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला नफा होईल. पण त्याचबरोबर तुमची बँक, गल्ला किंवा तिजोरीत पैसे ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा जप आवर्जून करा. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो, सूर्योदय अथवा सूर्यास्तासमयी झोपतो, त्याला लक्ष्मी सोडून जाते हे मात्र लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचं वर्तन जर चुकीचं असेल तर तुम्ही कुठलेही उपाय केले तरी माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार नाही. त्यामुळे आधी वर्तन सुधारा आणि मग हे उपाय करा, निश्चितच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. जे लोक ओल्या पायांनी झोपतात, म्हणजे बाथरूममधून आले की तसेच ओले पाय न पुसता अंथरुणात जातात, विचारपूर्वक काम करत नाही, अशांच्याकडे सुद्धा माता लक्ष्मी येत नाही. माता लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे, त्यामुळे घरात स्वच्छता असेल तर माता लक्ष्मीचा वास निश्चितच असतो. त्यामुळे गुढीपाडव्याआधी घराची स्वच्छता करा, घरातल्या नको असलेल्या वस्तू बाहेर काढा.
मग बघा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणारच. हे नवीन वर्ष आपल्याला चांगलं जावं असं सगळ्यांनाच वाटत असतं आणि ते चांगलं जाण्यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काही ना काहीतरी तुम्हाला करायलाच हवं, ज्यामुळे वर्षभर त्याचा लाभ तुम्हाला मिळेल. आणि असाच एक उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तो उपाय असा आहे, तुम्ही दिवाळीत अभ्यंग स्नान करता ना, पण गुढीपाडव्याला सुद्धा अभ्यंग स्नान केलं जातं हे तुम्हाला माहिती आहे का? हो, गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा अभ्यंग स्नान करावं, पण ते कशा प्रकारे करावं त्याच्यासाठी एक खास प्रकारचं उटणं असतं. जसं दिवाळीमध्ये चंदनापासून तयार केलेलं उटणं असतं आणि त्या उटण्यामुळे आपल्या आयुष्यात सुगंध दरवळतो, तसं गुढीपाडव्याला सुद्धा एक खास प्रकारचं उटणं तुम्हाला तयार करायचं आहे. अगदी साधे सोपे पदार्थ आहेत आणि ते उटणं तुम्हाला सकाळी गुढीपाडव्याच्या दिवशी आंघोळ करण्याआधी लावायचं आहे. नीट ऐका, सकाळी लवकर उठायचं ब्रह्ममुहूर्तावर, अर्थात सूर्योदयापूर्वी, जसं दिवाळीला लवकर उठतो तसंच. त्यानंतर सगळी नित्यकर्म उरकल्यानंतर आंघोळ करण्यापूर्वी तुम्हाला हे खास प्रकारचं उटणं तुमच्या पूर्ण शरीरावर लावायचं आहे. ते उटणं कशाचं असणार आहे? त्या उटण्यामध्ये असणारे मोहरीचं तेल, त्याचबरोबर त्या उटण्यामध्ये असेल हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, सगळ्यात महत्त्वाचं थोडंसं गाईचं दूध आणि हळद. हे चार पदार्थ या उटण्यामध्ये असणार आहेत. हा ज्योतिषशास्त्रानुसार सांगितला गेलेला उपाय आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला आरोग्याची प्राप्ती होते आणि आरोग्याची प्राप्ती झाली की कुठलंही नवीन काम करायला तुम्हाला उत्साह वाटेल, तुमच्या हातून काहीतरी चांगलं घडेल आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. पण काय करायचंय, आंघोळीच्या आधी हे उटणं लावायचं आहे आणि आंघोळ करताना सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाची काही पानं टाकायची आहेत. ती अतिशय आरोग्यवर्धक असतात, त्यामुळे कडुलिंबाची पानं त्या पाण्यामध्ये टाकायची आणि मग संपूर्ण आंघोळ करायची आहे. बघा तुम्हाला किती ताजंतवानं वाटेल. नवीन वर्षाची तुमची सुरुवात दमदार होईल. नवीन वर्षाची सुरुवात दमदार झाली की संपूर्ण वर्ष दमदार जाईल. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या धर्मामध्ये सांगितलेल्या काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात, त्याचा अर्थ माहिती नसतो. तो अर्थ माहीत करून घेतला की कृती करायला सुद्धा उत्साह येतो. त्यामुळेच प्रत्येक गोष्ट नीट समजून उमजून केली तर आपल्याला नक्कीच समाधान मिळतं. मग आता येत्या गुढीपाडव्याला सुद्धा अभ्यंग स्नान करायला विसरू नका. आणि हो, गुढीपाडव्याच्या दिवशी हे खास उटणं नक्की बनवा आणि आंघोळी आधी ते नक्की लावा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.